आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवस. स्वातंत्रता दिवसानिमित्त pandharpur येथील vitthalrukminimandir समितीच्या वतीने संपूर्ण मंदिरावर आकर्षक अशी तिरंगा रंगाची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी यांच्या गाभाऱ्यात विविध रंगाच्या फुलांपासून आकर्षक अशी तिरंगा रंगाची सजावट करण्यात आली आहे. आज पंधरा ऑगस्ट सुट्टीचा दिवस असल्याने मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात रेलचेल आहे. विठुरायाच्या मंदिरातील गाभाऱ्याचे हे मनमोहक दृश्य पाहून भाविकांचा आनंद द्विगुणित झाला आहे.